Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेले डिकमाळीला शेळ्या. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमचे आबा आणि सुरेश बापू मस्तपैकी टिकमाळीला आडवे झालेले आहेत आणि शेळ्या तुम्ही बघू शकता या साईडला ज्या खूप छान चरत आहेत आमच्या शेळ्या. तर टिकमाळीची जराशी आबांच्याकडनं मला माहिती घ्यायची आहे. टिकमाळ ही कशासाठी उभी केलेली आहे, पहिल्यातलं काय असेल ते आबासनी माहीत असणार आमच्या. तर मी विचारतो आबासनी हे नक्की काय असते. आबांची जरा मुलाखत आपण घेऊया मित्रांनो. तर चला, सांगा सांगा, उठा घेऊन सांगा, माहिती सांगा काय आहे ती, कशा काय होत होतं?
काय माहिती, पूर्वीच आहे ते, पूर्वीच आहे.
बरं, यापूर्वी म्हणजे काय करायची लोक याला?
पूर्वीच म्हणजे दिवा लावलेला सिद्धवाच्या तोंडावर इथनं उजेड पडत होता.
आपल्या सांगोडमधल्या सिद्धेश्वराच्या देवावर.
आणि असल्या वाऱ्या पण राहत होतं ते, म्हणजे महत्वच होतं पहिलं पूर्वीच. आता आहे का, राहिले का पहिल्यातलं काय?
माणसं पहिले तर राहिले नाही ती, आता लबाड बोलती ती माणसाला माणसं. हनुमान, आमच्या आडवणातल्या हनुमानाचा भंडार असतो त्यावेळेला मी तर असा खूप मोठा झेंडा, हनुमानाचा भंडार असतो आमच्या आडवणातला. आणि आडवणातल्या भंडार असेल त्या दिवशी आम्ही इथं आणून एक सागवानाचं लाकूड एक मोठा असं छान असं काढतो आणि त्याला झेंडा बसवला जातो. आमचं सुरेश बापू झेंडा घेऊन येतो दरवर्षी येताना, आणि आबा, सुरेश बापू, मी आणि माहिती बापू नेहमी चार जण असतो शेळ्यांच्या पाठीमागे. असा निसर्ग असा पूर्णपणे आता तुम्हाला दाखवणार आहे. शेळ्याच्या खूप साऱ्या चारते. आमचे सुरेश बापू आणि आमचे आबा या साईडला बसलेले आहेत, टिकमाळीच्या बरोबर बॅक साईडला बसलेले आहेत. असं खूप अशी हवा चालू आहे आणि वारं जास्त असल्यामुळं आज हा आमचा घरातले आमचे मोठे भाऊ आमचे चंद्रादादा त्यांची आज शर्ट घातलेला आहे. गार लागते खूप, त्यामुळे आज मी कंडक्टरची वरती. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे इंचू इथं आहे. बघा, हे बाहेर आलेली इंगळी, इंगळी तुम्हाला दिसत असेल ही काळी. बघा, ही काळी इंगळी बघा दिसते का? काठीन डिवचायचा प्रयत्न चालू आहे. तिनं नांगा कसा वर केलाय बघा, बघा कसा नांगा वर केलाय, दिसली का इंगळी? आणि ही असे आहे ज्या शेरड्या आमच्या जाते, शेळ्यानं चावली तर, शेळ्यानं एखादा डसली तर ते जीव घालवणार शेळीचा.
उतरत नाही.
आणि याला कसा आहे गाण्या, आणि हा गाण्याचा मालक.
शेळ्या आता चालल्या तर घरी जायच्या मार्गावर आहे आता आम्ही. आता 4:45 वाजलेले मित्रांनो. तर आता हळूहळू आता जायचं आपण. तुम्ही बघितलेलं आहे, इंगळी बघितल्या आणि डिकमाळा बघितल्या. डिकमाळ्याची आमच्या आबाने दिलेली माहिती तुमच्यापर्यंत. ओहो ओहो, ओहो. धर धर धर, बोल बरे बोल बरे, असा आवाज देत देत आम्हाला ह्या झाडीतून खाली जावं लागतं. हा रोजचाच कार्यक्रम आहे बरं का मित्रांनो. आणि त्या दिवशी खूप सारा पाऊस असल्यामुळं मला व्हिडिओ बनवता आला नाही मित्रांनो. आणि त्याच दिवशी शेळी माझी बरोबर इथं बिबट्यानं डाव साधला. आता तुम्हाला मी खाली जाणार आहे, त्या ठिकाणचं तुम्हाला दाखवणार आहे, कुठं कुठं मारली शेळी मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तिकडं जायचं आपण आता हळूहळू खाली खाली. हरदय हरदय, तुम्ही माझ्या पाठीमागं बघित असशील, हा पाठीमागं हा रस्त्यानं मी रात्रीचा यातनंच 7-7:30 वाजता रात्रीचा चालत चालत एकटा आलो होतो. आणि इथूनच आता खाली जायचं आहे. आता तुम्हाला दाखवतो, मी फ्रंट कॅमेरा चालू करतो मित्रांनो. याच अडचणीतनं मी रात्री छोटीशी पायवाट आहे, कळून येत नाही. हार हार छ छ बघ ओह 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 रे, असं ओरडावं लागतं जोरा जोरानं, तर जनावर कुठं म्हणजे या नाही. आहार मजे मजे वरती जाते नाही. होय. आणि यातनंच आता तुम्हाला दिसत असेल छोटीशी पायवाट. यातनंच मी रात्रीचा 7, 7:30, 7:45च्या सुमारात इथंच होतो. यातनंच ह्या वाटणंच हळूहळू हळू अंधारात डोळ्यात तेल घातल्यासारखं दिसत नव्हतं, तरी तसल्या काळोखात मी तसाच हळूहळू चालत होतो. का तर माझ्या जीव का प्राण असणारी माझी मंजुळा करडीला बिबट्यानं धरला असं मला काय वाटलं नाही. मला वाटलं येले असेल रानात कुठेतरी, म्हणून मी बकऱ्याच्या ओढीनं, आई बकरी सोडून कधी येत नाही ना, ओरडत नाही, म्हणून मी रात्रीचा शोधायसाठी इकडं आलेलो. खाळ्याच्या टिंगीला गेलो मी आणि आता तुम्ही बघू शकता हे किती अवघड वाट आहे आणि खचखडे केवढे आहे तिकडं, दगड केवढी मोठी मोठी आहेत बघा. याला उतरंडीचा दगड म्हटलं जातं. यातूनच मी रात्रीचा प्रवास केला तो उतरलो तुम्ही. गेला बोल बोल रे बोल रे बोल रे. अशा अवघड अशा वाटत ना पाय घसरतात, अशी अवघड वाट आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा अवघड अशा वाटत ना रात्रीचा प्रवास करत करत मी खालती आलो. आणि आता तुम्ही बघू शकता माझी एक भुंडी शेळी पुढे निघाल्या. याच वाटेने मी असा हळूहळू रात्रीचा अंधारातच की जनावराची खूप मनात भीती होती, ओरडत ओरडतच गेलो तुम्ही. हाड हाड छ छ छ छ बोल बरे बोल बरे. आणि यातूनच असा हळूहळू रात्रीचा उतरत उतरत मी वाट काढत काढत खालती गेलो. हाड हाड छ छ छ. रात्रीचं कशी अवस्था असेल या वाटेत, एवढं खूप असं जंगल आहे आमच्या डोंगरात. आणि या जंगलातनं आम्हाला रोजच्या रोज शेळ्या आणाव्या लागतात. आता शेळ्या बघा माझ्या पुढं निघून आल्या, आल्या का का आल्या का? बापू येते मागणं आता, सुरेश बापू, सुरेश भाऊ. आणि यातनं असा खाली खाली उतरलो. हृदय येत्या पिंकी. त्यात मैदान इथंच बाहेर पडलो होतो मी रात्री. आणि इथूनच हिलाच म्हटली जाते खाळ्याची टिंगी. या खाळ्याची टिंगीनं असाच माझा खडतर प्रवास खालीपर्यंत गेला.
तुम्हाला या दगडावर दिसत असेल, ह्या शेळी जे माझी आतडी पडलेली आहे ती इथं. आणि हा जे दिसतोय हा सगळा मदगा, हा कोतळा फाडलेला बिबट्याने इथं. आणि इथंच इथंच कोतळा पाडला होता आणि सगळी शिळी इकडून अशी वडीत नेलेली त्यानं तिकडं. तो व्हिडिओ केलेला फॉरेस्ट ऑफिसरनं डिलीट मारला. शिळीला बघा इथं धरली होती, बघा ही जागा आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं तर इथंच इथं शिळी पकडली या ठिकाणी. आणि इथं शिळीचा तुम्ही अजून बघू शकता, अजून इथं शिळीचं मांस तसंच पडलेलं आहे. आणि इथं जनावर इथं जबा धरून बसून इथंच शिर्डीचं काम तमाम करून वडीत तिकडं सांगाडा नेलेला होता त्यानं. आता शेळ्या गेल्या खाली, तर चला. हा जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.